पाहिजे, त्याचा समावेश झाला पाहिजे, त्याबद्दल आपल्या मनात शंका नाही. पण काही लोक वारंवार तक्रारी करून संस्थांमध्ये अधिकाऱ्यांना सांगून इतिहास सुद्धा बदलण्याचं काम करतात, त्याचा सुद्धा आपण लक्ष द्या. शेवटी खोटं असेल तर जरूर करा, आपलं काही म्हणणं नाही. तक्रारी कोणी केल्या आणि ते खोटं असेल तर जरूर तो विषय आपण करा, परंतु केवळ द्वेषापोटी जर कोणी तक्रारी करत असेल तर त्याची शहानिशा करा आणि त्याच्यावर उचित ती कारवाई आपण केली पाहिजे. कारण काय होतं, माझा स्वतःचा अनुभव आहे, मी कार्यक्रमाचा जो विषय करतो मी सांगत नाही, विषय करत नाही. काही लोक तक्रारी केल्या, मला पालखीला यायला हरकत घेतली, मला संस्थांनी शहानिशा न करता नोटीस दिली, मला हायकोर्टात जावं लागलं.
तर असं होणं योग्य नाही. मलाही सांग, साईबाबा संस्थांकडून जर हायकोर्टात मला कुठंच आहे, तुम्ही मला बोलवा, म्हणजे उदाहरण सांगतो, असे अगदी असेल त्यांना बोलवा, शंका असतील क्लिअर करू, शहानिशा करा. एवढंच मला आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. मुद्दा असा आहे की चुकीचं काही होऊ नये. ठीक आहे, आज आपण उपस्थित आहात, समकालीन भक्तांचे जे काही आता पारनेरकर महाराजांचे वंशज या ठिकाणी उपस्थित आहेत, म्हणून हा विषय छेडला. मला विषयांतर करण्याची अजिबात इच्छा नाही. राजकारण चालूच असतं, फक्त ते आपण एक अधिकारी म्हणून त्याच्याकडे बघा, एवढीच आपल्याला विनंती आहे. आज हा जो कार्यक्रम पारनेरकर महाराजांच्या हस्ते साईबाबांच्या मंदिराला कलशारोहण हा कार्यक्रम जो बा त्यांच्या हस्ते झाला म्हणून आपण स्मृती म्हणून हा साजरा करतो. साईबाबा संस्थांनी हे स्वीकारलं. आपण सचिन आपण त्यावेळी भाषणात त्यावेळी म्हटलं होतं, अधिकाऱ्यांना म्हटलं होतं का संस्थांनी हा कार्यक्रम करावा आणि संस्थांनी त्याच्यामध्ये सहभाग नोंदवला. मी साईबाबा संस्थांचे आपल्या सर्वांच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो. आणि दोन वर्षांनी पंच्याहत्तर वर्ष या विषयाला पूर्ण होत आहे. हा एक उत्सव म्हणून त्यावेळी त्याच्याकडे बघितलं पाहिजे. याच्या संबंधित संपूर्ण साई भक्तांमध्ये माहिती गेली पाहिजे. मी जोशी गुरुजीच बोललो, मी नंतर आल्यावर त्यांना माहिती विचारलं, ते बोलत होते त्यावेळी मी येत होतो. त्यांनी सांगितलं की बाबांचं मंदिर समाधी झाल्यानंतर तिथे फोटो होता, मूर्ती बसवण्यापूर्वी कलश बांधला गेला, कलशरोहण केलं केलं. त्यांचं भाग्य का साईबाबांच्या इच्छेने ते त्यांच्या हस्ते झालं. आणि आज आपलं भाग्य का आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहतोय. मला खूप समाधान आणि आनंद आहे की हा इतिहास हळूहळू असा सगळ्यांचा पुढे आला पाहिजे आणि हे असे चांगले कार्यक्रम या ठिकाणी साईबाबा संस्थान असेल, शिर्डी नगर परिषद असेल, शिर्डी ग्रामस्थ म्हणून आम्ही असो, साई भक्त म्हणून आपण सर्व असाल, हा कार्यक्रम असे वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी झाले पाहिजे, या स्मृती सगळ्यांच्या जागावल्या पाहिजे अशी इच्छा व्यक्त करतो आणि आपल्याला संयोजकांना मी धन्यवाद देतो. आम्हाला या ठिकाणी बोलवलं, बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय साईबाबा.
मान्यवरांना एक विनंती आहे की आपल्याला संस्थांतर्फे मिळालेली वेळ अकरा वाजेपर्यंतच आहे. त्यानंतर आपल्याला परमपूज्य डॉक्टर रामचंद्र महाराजांच्या पादुका या मंदिरात घेऊन जायच्या आहे. त्यामुळं मान्यवरांनी आपलं म्हणणं, आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं अशी सूचना आणि विनंती आहे. त्यानंतर पूर्णाचार्य माननीय श्री अरविंदजी पाटील साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मार्गदर्शन या ठिकाणी करावं.
काय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
गणेशप्रिया योगिराजा समर्था महातापसी पूर्णवाद प्रणेता तया पावना पौर्णिमा पूर्णचंद्रा नमस्कार माझा श्री सद्गुरु रामचंद्रा. बुद्धिदाता श्री गजानन, परमपूजनीय पूर्णवादाचार्य डॉक्टर पारनेरकर महाराज, परमपूजनीय पूर्णवाद वरिष्ठ डॉक्टर विष्णू महाराज, आपल्या सर्वांची येथील अधिष्ठात्री देवता ओम साईराम यांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून आज आपल्या या त्र्याहत्तरव्या कलशारोहण समारंभास आवर्जून उपस्थित असलेले या संस्थाचे सी ई ओ बारगेकर साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष परमादरणीय पूर्णाचार्य आनंदरावजी मुठाळ सर, उपस्थित आणि मान्यवरांमध्ये मुठाळ परिवार, आमचे आदरणीय हनुमंतराव कुलकर्णी की जे हा कार्यक्रम घडवून येण्यासाठी सतत धडपड करत असतात आणि संयोजन करत असतात, आदरणीय तांबे साहेब, आत्ताच ज्यांनी आपलं मार्गदर्शन आणि इतिहास थोडक्यात परंतु नेमक्या भाषेमध्ये आपल्याला सांगितलं आणि काय करणं आवश्यक आहे, कारण घडला तो इतिहास असतो पण वर्तमानात सतत परिवर्तन होत असतं आणि त्या परिवर्तनाच्या अनुषंगानं कालसापेक्ष आपल्याला काही गोष्टी कराव्या लागत असतात. त्याचं नेमकं मार्गदर्शन शिवाजीराव भाऊ यांनी अत्यंत नेमक्या शब्दात आपल्यापुढे प्रतिपादन केलेलं आहे आणि त्याप्रमाणे आपण सर्व मिळून त्यासाठी सुद्धा पुढे वाटचाल करणार आहोत. एकोणीसशे अठरा यावेळेस साईबाबांनी लौकिक अर्थानं त्यांचं अवतार कार्य जे ते देहरूपानं करत होते ते संपवलेलं आहे आणि नंतर सर्वांच्या हृदयात स्थान प्राप्त करून या कार्याला त्यांनी सुरुवात केलेली आहे. बरोबर चौतीस वर्षानंतर एकोणीसशे बावन्नला परमपूजनीय डॉक्टर पारनेरकर महाराजांना संदेश देऊन.
श्री सद्गुरू साईबाबांच्या मंदिर कलशारोहण कार्यक्रमाच्या निमित्तानं आयोजित कार्यक्रमास उपस्थित माननीय श्री अरविंदजी पाटील साहेब, त्याचप्रमाणे पूर्णाचार्य आनंदजी आनंदजी मुठाळ, व्यासपीठावर उपस्थित पूर्णवाद परिवाराचे सर्व सन्माननीय अतिथीगण, शिर्डी संस्थानचे माजी ट्रस्टी श्री तांबेजी, त्याचप्रमाणे जगन्नाथ गोंदकर, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले बाबांचे सर्व भक्त, पूर्णवाद परिवाराचा सर्व परिवार, आपल्या सर्वांचं बाबांच्या या पावनभूमीमध्ये मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. बाबांची समाधी जी आहे ती पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे अठरा रोजी झाली आणि त्यानंतर चौतीस वर्षांनी जे आहे ते बाबांनी दृष्टांत देऊन सांगितलं पारनेरकर महाराजांना की तुम्ही जे आहे माझ्या मंदिराचा कलशारोहण करा. म्हणजे जो जो भजे म्हणजे जैसा तैसा भावे तैसा तैसा पावे मीही त्याशी. महाराजांची बाबांच्यावर श्रद्धा असेल, बाबांनी काम जे आहे ते पारनेरकर महाराजांच्या हातून करून घेतलं आणि त्र्याहत्तरवा आपण हा जो आहे स्मृती दिन जो आहे तो साजरा करत आहोत. दोन वर्षांनी जे आहे ते अमृत वर्ष अमृत महोत्सव वर्ष जो आहे आपण या कलशारोहणाचं करणार आहोत. या निमित्ताने महाराजांशी माझं बोलणं झालं, आपला किती परिवार आहे, म्हणजे जवळपास एक लाखाच्या वर पूर्णवाद परिवार जो आहे आणि हा परिवार जे आहे त्यातलं जीवनमूल्य जे आहे, आपण जीवन कसं जगायला पाहिजे यासाठीचा सर्व संवाद जो आहे, यासाठीची सर्व शिकवण जी आहे ती या परिवाराच्या माध्यमातून दिली जाते. बाबांनी आपल्याला जीवनाचा मंत्र दिलेला आहे, श्रद्धा आणि सबुरी. तुम्ही श्रद्धा ठेवली आणि जीवनामध्ये पेशन्स ठेवले. पेशन्स सर्वात महत्त्वाचं आहे, कारण सध्या जे सारे इन्स्टंट आहे, एकदम ताबडतोब लागतं, शॉर्टकट लागतं. शॉर्टकट हा शॉर्टकटच असतो, म्हणजे तो लॉंग टर्म नसतो. त्यामुळे आपण श्रद्धा ठेवली, परमेश्वरावर श्रद्धा ठेवली, आपलं काम जे आहे ते प्रामाणिकपणे निष्ठेने केलं तर निश्चितचपणे आपलं जीवन जे आहे यशस्वी होतं. आपल्या जीवनामध्ये जे आहे ते कायम आपण आनंदी राहतो. हाच जो जीवनाचा मूलमंत्र जो आहे बाबांनी श्रद्धा आणि सबुरीच्या माध्यमातून दिला. बाबांनी आपल्या जीवनामध्ये कधीही उच्च नीच श्रेष्ठ कनिष्ठ जातीभेद जो आहे याला कधीही थारा दिला नाही. आणि बाबांनी नेहमी सांगितलं, तुम्ही जे काय करत आहात ते परफेक्ट करा, म्हणजे तुम्ही या जातीचे आहेत म्हणून ते ते करू नका, हे करू नका, असं बाबांनी कधी नाही सांगितलं. प्रत्येकाने जे आहे पूर्णवाद परिवार आहे, तुमची तुमच्या ह्याच्याप्रमाणे आराधना करा, जे जे वेगवेगळे परिवार जे आहेत त्यांनी त्याच्या त्याच्याप्रमाणे आराधना करा, असं बाबांनी नेहमीच सर्व धर्म भा समभावाची शिकवण जी आहे ती दिलेली आहे. आणि बाबांचा मंत्र आणि बाबांची शिकवण जी आहे ती सध्या जगामध्ये सर्वात आवश्यक आहे. कारण जगामध्ये ज्या वेगवेगळ्या घडामोडी सध्या घडत आहेत त्यामधून जे आहे ते बाबांची शिकवण जी आहे ती आपण सर्वांनी आचरणात आणली पाहिजे, अशी या निमित्ताने मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. बाबांचे आशीर्वाद जे आहेत आपल्या सर्वांच्यावर नेहमी राहो अशी श्री साहेबांच्या चरणी प्रार्थना करतो. पूर्णवाद परिवाराचं कार्य सुद्धा जे आहे इथून पुढे असंच वृद्धिवंत हो यासाठी मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. ओम साईराम.
ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री सद्गुरुनाथ पारनेरकराय नमः.
व्यासपीठावर सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गाडीलकर साहेब, त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते पूर्णाचार्य माननीय श्री अरविंदरावजी पाटील सर, सर्व सन्माननीय व्यासपीठावरील व्यक्ती, पदाधिकारी, त्याचप्रमाणे साईबाबा आणि पारनेरकर महाराज यांच्यामध्ये दुवा म्हणून जे काम करतात आमचे सचिनजी तांबे सर आणि सर्व उपस्थित मान्यवर श्रोत्यांमधले बंधू आणि माता भगिनी यांच्याप्रती अभिवादन करून अतिशय सुरेख अशा पद्धतीचं आयोजन गेल्या काही वर्षांपासून आपण इथे करत आलेलो आहोत. साई संस्थांनी मनापासून या कार्यक्रमाला उचलून धरण्याचा जो प्रतिसाद दिलेला आहे तो अत्यंत स्पृहणीय, अत्यंत आम्हाला अभिमान वाटावा अशा पद्धतीचा आहे. त्याबद्दल आम्ही सर्वच त्यांच्याप्रती नक्कीच कृतज्ञ आहोत. कधीकधी जगण्याच्या नादामध्ये वडिलांची काय इच्छा होते, काय इच्छा होती, ही काळाच्या ओघात विसरून जाण्याची शक्यता असते. हा कार्यक्रम याकडे केवळ कार्यक्रम म्हणून न पाहता साईबाबांनी एकोणीसशे बावन्न मध्ये पारनेरकर महाराजांच्या प्रती जी इच्छा व्यक्त केली, वास्तविक साईबाबांची इच्छा पूर्ण करण्यासाठी आणखीन कोणीतरी अधिकारी व्यक्ती पाहावा अशी महाराजांची इच्छा होती, पारनेरकर महाराजांची इच्छा होती की मी या कामासाठी कदाचित योग्य नसेन. साईबाबांसारख्या महत्तम असणाऱ्या अधिकारी माणसाची इच्छा पूर्ण करणं ही साधी गोष्ट नाही हे पारनेरकर महाराजांनी ओळखलं होतं. परंतु त्यांच्या मनात हा जो संदेह निर्माण झाला तो निवारण करण्यासाठी प्रत्यक्ष साईबाबांनी असं सांगितलं की या प्रकारचा संदेह तुम्ही काढून टाका आणि तुमच्याच हस्ते कलशारोहण होईल. आज साईबाबांच्या इच्छेचा सन्मान म्हणून आपण हा कार्यक्रम करतो आहोत. हे केवळ पारनेरकर महाराजांचा काही प्रस्ताव आहे, त्यांना काही मागणं मागायचं आहे, कुठला स्वार्थी हेतू आहे अशा पद्धतीने ह्या कार्यक्रमाकडे नाही पूर्णवादी परिवाराने पाहावं आणि नाही साई परिवाराने पाहावं, संस्थांनी पाहावं अशी मुळीच इच्छा नाही. हा तुम्ही आम्ही एकत्रित येऊन साईबाबांच्या इच्छेचा सन्मान आणखीन चांगल्या पद्धतीने कसा ठेवता येईल अशा दृष्टीने घडवून आणण्याचा कार्यक्रम. आता ही इच्छा ज्यांनी कधी आयुष्यात विसरलेली नाही, अगदी आम्हाला सांगायला हरकत नाही, आपणही तो नेहमी अनुभव घेत असतो की महाराज आमच्यासारख्या सामान्य माणसाची सुद्धा इच्छा पूर्ण इच्छा पूर्ण करण्यासाठी अहोरात्र जागे असतात. ते साईबाबांसारख्या अधिकारी व्यक्तींनी केलेली इच्छा जागी ठेवण्यासाठी कसे मागे राहतील, आणि म्हणून पुन्हा त्यांच्याच प्रयत्नाने असं आपण म्हणू गेल्या काही वर्षांपासनं जेव्हा साईबाबांची इच्छा होईल तेव्हा अमृत महोत्सव मोठ्या प्रमाणात होईल, त्याच्याबद्दल आमच्या मनात कुठल्याही प्रकारची शंका नाही. त्याच्याकडे केवळ आम्हाला काहीतरी मोठा कार्यक्रम घडवून आणायचा आहे आणि त्याच्यासाठी काही इतिहास लिहावा, इतिहास वाचून अभ्यासून इतिहास निर्माण होत नसतो. अशा काही कृती, अशा काही मोठ्या माणसांच्या इच्छा पूर्ण करण्यातनंच, आपल्या कर्तृत्वातनं आणि कर्तव्य पालनातनंच इतिहास घडत असतो. ही शिकवण पारनेरकर महाराजांनी दिली आहे. आणि साधी घटना आहे, छोटी घटना पण अत्यंत महत्वाची आहे. खरं तर अध्यक्षांनी जास्त वेळ बोलायचं नसतं, अध्यक्ष समारोप दोन पाच मिनिटात करावा, परंतु एक मुद्दा आणखीन आपल्यासमोर मांडून मी आपल्या सर्वांची रजा घेईन. आधी कळस मग पाया. मी संभाजीनगरचा राहणार आहे, त्यामुळे वेरूळच्या जवळच माझं गाव असल्यामुळे या गोष्टीची मला फार जवळून ओळख आहे. सोळावं लेणं आहे की आधी कळस त्याचा झालाय आणि मग लेणी खोदत खोदत वरून खोदत आलेले लेणी, असा आपल्याला त्याचा इतिहास माहिती आहे. तसं पारनेरकर महाराजांनी आधी कळस ठेवला आणि नंतर मूर्ती स्थापना झाली. त्यावेळच्या पारनेरकर महाराजांच्या सूचनेनुसार तोपर्यंत बाबांचा फोटोच मांडून मंदिराची ती भूमिका तिथे होती, तिथे मूर्ती नव्हती. आधी कळस बसला आणि नंतर त्याच्यामध्ये त्या पद्धतीची प्राणप्रतिष्ठा झाली. ही घटनाच आपल्याला अत्यंत महत्त्वाचा संदेश नेहमी देत असते. ही गोष्ट घडण्यासाठी कदाचित महाराजांच्या मनात असेल की साईबाबा आपण प्रत्यक्ष येऊन आधी बसावं आणि नंतर कळशारोहणाचा कार्यक्रम व्हावा, असू शकतात. आपल्याला महाराजांच्या मोठ्या माणसांच्या मनातलं कळायला वेळ लागतो, मोठ्या माणसांच्या मनातलं कळायला मोठाच माणूस असावा लागतो. सामान्यांनी त्यांच्या मोठ्या त्यांच्या मनातलं जाणून घेण्याचा आणि प्रयत्न करू नये अशा पद्धतीने असतंच. याच्यात सांगेल तसं वागावं हा महत्त्वाचा भाग असतो. आणि साईबाबांनी ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने पारनेरकर महाराजांनी फॉलो केलं. आधी कळस बसवला आणि मागावून मूर्ती स्थापनेचा आग्रह धरला. फोटो नको, फोटो ही पाश्चात्य पद्धत आहे. आपल्याला माहिती आहे इतर धर्मियांमध्ये त्याचा अवहेलना म्हणून नव्हे, पण ती आमची भारतीय संस्कृती नाही आहे. मूर्ती असली पाहिजे. आपल्या देवघरात मूर्ती असतात, गावामध्ये मूर्ती असतात, काशी रामेश्वरच्या सारख्या भारतीय तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी देखील मूर्ती असतात. आम्ही सगुणाचे पूजक आहोत, निर्गुणाचे आहोत का नाही हा निदान वेगळा मुद्दा आहे, पण आम्ही सगुण साकाराचे पुजारी आहोत, पूजा करणारे आहोत. तेव्हा इथे मूर्ती असली पाहिजे आणि नुसती मूर्ती असून चालत नाही, तर साईबाबांना रोज रुद्राचा अभिषेक झाला पाहिजे. या दोन गोष्टी पारनेरकर महाराजांनी आग्रहाने प्रतिपादन केला केल्या. आणि आजही माझ्या माहितीप्रमाणे, आपण गुरुजी आहात, आपण जास्त अधिकाराने सांगू शकाल, पण अभिषेक आणि मूर्ती सगुणाची उपासना हे जे हिंदू धर्माचं आणि भारतीय धर्माचं जे वैशिष्ट्य आहे त्यामुळे आज ज्याला असं आपण म्हणतो की ही समृद्धी आहे, याचा विसर पडू नये म्हणून अहोरात्र पारनेरकर महाराज ही संस्कृती जपण्यासाठी सगुण पूजा, आणखीन एक असते ज्याला प्रदक्षिणा म्हणतो आपण. प्रदक्षिणा म्हणजे जर आपल्याला मूर्तीभोवती प्रदक्षिणा करणं शक्य नसेल तर आमच्या वैदिक धर्मामध्ये त्याची प्रोव्हिजन करून ठेवली ती स्वतःभोवती प्रदक्षिणा करणं. आपण स्वतःभोवती प्रदक्षिणा करायची, आपलाही इतिहास पाहायचा आणि देवाचाही इतिहास पाहायचा, असा अत्यंत महत्त्वाचा संदेश या निमित्ताने पारनेरकर महाराजांनी दिलाय. साईबाबांच्या मनात असं होतं की पूर्णवादाशिवाय पूर्णत्व कोणत्याच गोष्टीला येऊ शकणार नाही. मानवी जीवनाला पूर्णत्व जर कशामुळे येणार असेल तर ते केवळ पूर्णवादामुळेच आलेलं आहे, हे आपण नित्य अनुभवत असताना ही गोष्ट ज्यांनी आधी हेरली एकोणीसशे बावन्न मध्ये आणि स्वप्नात येऊन दृष्टांत दिला की पारनेरकर महाराजांच्या शिवाय नाही मानवी जीवनाला पूर्णत्व आहे आणि नाही समाधी मंदिरालाही पूर्णत्व येऊ शकतं. म्हणून आधी पूर्णत्व म्हणजे कळस, कळस म्हणजे पूर्णत्व आधी प्रदान केलं आणि नंतर साईबाबांनी जिथे पूर्ण असेल तिथे साईबाबा आहे. जिथे जिथे पूर्णाची अनुभूती आहे, जिथे जिथे पूर्णवादाची अनुभूती आहे, तिथे तिथे साईबाबांच्या रूपाने तिथं पूर्णवादाचा आत्मा नांदत आहे, अशी आमची श्रद्धा आहे. आणि पंच्याहत्तरावा वर्ष साजरा होण्यासाठी आमच्यापाशी सबुरी देखील आहे. आपण सर्व मान्यवरांनी अत्यंत सुंदर परिभाषेमध्ये आपला सर्व इतिहास इथे उलगडून सांगितला. मला जे काही अल्पज्ञानाप्रमाणे जे काही या घटनेच्या माध्यमातून आकलन झालं, ज्याचा बोध झाला, पूर्णाचा बोध आपल्याला करून घ्यायचा असतो. हा बोध या निमित्ताने विष्णू महाराजांच्या अथक प्रयत्नांनी, अरे हा बोध तुम्हाला सहजासहजी होणं शक्य नाही, त्या दे-, त्यासाठी देखील परमपूजनीय विष्णू महाराजांनीच पुन्हा पुढाकार घेतला. त्यावेळेला साईबाबांनी पुढाकार घेतला आणि रामचंद्र महाराजांना आज्ञा केली. आता त्याच्या मा-, साईबाबांच्या इच्छेची आपल्याला नेहमी स्मृती राहावी म्हणून हा स्मृती दिन विष्णू महाराजांच्या इच्छेने पुन्हा आमच्या लहान डोळ्यामध्ये मा-, बाबांचं आणि महाराजांचं मोठेपण लक्षात आणून देण्यासाठी हा महोत्सव साजरा करा. याला मोठेपण येईल, या दोघांचा उत्सव साजरा करतात याला मोठेपण आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही आम्ही चिंता करायची नाही, पण आपण प्रयत्नशील राहिलं पाहिजे, एवढा संदेश या महोत्सवात आम्हाला महाराजांनी दिला आहे. हा बोध आपल्यासमोर मला प्रगट करण्याची जी संधी सर्व संस्थांनी आणि सर्व मंडळांनी या परिवारांनी आम्हाला दिली आणि पूर्णवादी परिवारांनी देखील मला या निमित्ताने संधी दिली. आदरणीय गुणेश दादा आणि कांतादादांच्या माध्यमातून मला ह्या पद्धतीने कार्यक्रमामध्ये सहभाग घेता आला, त्याबद्दल त्या सर्वांच्या प्रती आदरणीय गाडीलकर साहेब, अरविंदजी पाटील आणि सर्व मान्यवरांच्या प्रती आभार व्यक्त करतो. आपण सर्वजण शांततेने हा सारा.
श्री साईनाथ महाराज, पूर्णवाद प्रणेते जीवन सम्राट डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर, पूर्णवाद वर्धिष्णू डॉक्टर विष्णू महाराज पारनेरकर, आदरणीय गणेश दादा आणि आदरणीय कांता दादा यांच्या चरणी सर्वप्रथमतः मी शिरसाष्टांग संकष्टी वाचोनी सापडेना पाय धरावे पाय आधी आधी. याप्रमाणे आजच्या कार्यक्रमाला ज्यांनी ज्यांनी पूर्णवाद परिवारातर्फे गावकरी म्हणून शिर्डी.
आज साईबाबांच्या समाधीच्या कलशारोहणाचा स्मृती दिन आम्ही या ठिकाणी साजरा केलेला आहे. या कलशारोहणाला आजच्या दिवशी त्र्याहत्तर वर्ष पूर्ण झाले आणि या कलशारोहणाची आता या ठिकाणी सुवर्ण महोत्सवी वर्षाकडे या ठिकाणी वाटचाल सुरू झालेली आहे. त्या निमित्ताने शिर्डीमध्ये आम्ही गेल्या सहा वर्षापासून हा जो स्मृती दिन आहे तो या ठिकाणी जाहीररित्या साजरा करण्यास सुरुवात केलेली आहे. त्याचं कारण असं आहे की ज्यावेळेस आपण कळसाला नमस्कार करतो, कळसाचं दर्शन घेतो, त्यावेळेस देखील साईबाबांचं आशीर्वाद आम्हाला मिळतात. अशा अनेक लाखो करोडो साई भक्तांना देखील हे आशीर्वाद मिळतात आणि करोनाच्या काळामध्ये देखील अनेक भक्तांना त्याचा प्रत्यय देखील आला. त्यामुळे आजचा दिवस अतिशय महत्वाचा आहे. का पारनेरकर महाराजांच्या हस्ते या ठिकाणी शुभ हस्ते हा कळस बसवण्यात आलेला होता. त्यांच्या चरण पादुका देखील आज शिर्डीत आल्या होत्या आणि त्या माध्यमातून त्यांचं समाधी दर्शन, पादुकांचं समाधी दर्शन व एक कार्यक्रम असं या ठिकाणी कार्यक्रमाचं स्वरूप होतं. आणि या स्मृती दिनाच्या सुवर्ण महोत्सवाकडे वाटचाल करत असताना साईबाबांचा हा जो कलशारोहणाचा स्मृती दिवस आहे समाधी मंदिराचा, तो संपूर्ण जगामध्ये कशा पद्धतीने नेता येईल यासाठी या ठिकाणी सगळे विशेष प्रयत्न करणार आहेत. आणि त्या निमित्ताने स्मृती या सुवर्ण महोत्सवाच्या वर्षी मोठा कार्यक्रम शिर्डीमध्ये आयोजित करण्यात येणार आहे.
साईबाबांच्या समाधीवर जो कलशारोहण झाला त्याला आज त्र्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. पारनेरकर महाराजांच्या शुभ हस्ते हा कलशारोहणाचा विधी झाला आणि तो फक्त पारनेरकर महाराजांसाठीच आनंदाची बाब नाहीये, तर त्यांच्या परिवारासोबत माझ्यासारख्या अनेक साई भक्तांसाठी हा एक आनंदाचा क्षण आहे, हा स्मृती दिवस आहे. आणि या स्मृती दिवसाची नोंद साईबाबा संस्थांनी घ्यावी हा आमच्या सर्वांचा आनंद द्विगुणित होण्यासारखा आहे. कारण खरंच आनंद झाला ज्यावेळेस साईबाबा संस्थांनी याची अधिकृतपणे याची नोंदणी केली आणि आज साईबाबा संस्थांच्या वतीनं देखील हा कार्यक्रम स्मृती स्मृती दिवस म्हणून साजरा केला जातो. पुढच्या वर्षी पंच्याहत्तर वर्षाची वाटचाल याची सुरू होणार आहे. तो कार्यक्रम हा फक्त शिर्डीकरांचा नसून फक्त शिर्डी आणि परिसर किंवा पारनेरकर महाराजांच्या संबंधित असणाऱ्या भक्तांचा नसून हा जगभरातल्या साई भक्तांचा असावा अशी तयारी या दिवसाची आम्ही या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतोय. या माध्यमातून मी सर्व भक्तांना, पारनेरकर महाराजांच्या भक्तांना, साई भक्तांना या माध्यमातून मी विनंती करतो की हा सुवर्ण महोत्सव जो आपण काही दिवसांमध्ये करणार आहोत त्यामध्ये आपण सर्वांनी आपलं सहयोग आपण त्या ठिकाणी द्यावं, सहकार्य आपण करावं आणि जास्तीत जास्त संख्येने आपण शिर्डीत येऊन हा स्मृती दिवस आपण साजरा करावा अशी मी सर्वांना विनंती करतो.